पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय राज्याचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय हर्षवर्धन पाटील, आदरणीय माधुरी मिसाळ, आदरणीय मेधाताई, आदरणीय बाळा नांदगावकरजी, आदरणीय सरदेसाईजी, आदरणीय बाबरजी, बाबू वागसकरजी, माननीय शेडगे, माननीय धीरजजी घाटे, आदरणीय नाना भानगिरे, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी आणि युवा मित्रांनो, राज साहेबांच्या सभेच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. पहिली एक घोषणा द्या, राज साहेब आगे बढो, राज साहेब आगे बढो. या ठिकाणी मनसेचे सैनिक ज्यावेळी उपस्थित होतात तर कुठल्याही विजयाला अडचण येणार नाही असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. ज्या राजसाहेबांनी आपल्या जीवनक्रमामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वसा आपल्या आयुष्यामध्ये जपला, त्या राजसाहेबांना ऐकण्याकरता आपण सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला असं वाटतंय की आज पावसाचा देखील वर्षाव झाला म्हणजे एक शुभ संकेत या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. या सभेच्या निमित्तानं राजसाहेबांची ही सभा मुरलीधरच्या विजयाची नांदी ठरणार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. या संपूर्ण वातावरणामध्ये राजसाहेबांनी आपल्या जीवनक्रमामध्ये मराठी युवकांसाठी जे जीवनमान जगलेले आहेत त्याला आपल्याला कधी विसरता कामा नये. आणि राजसाहेबांचं पुण्याचं एक भावनिक नातं आहे, ते नातं जपण्याचा प्रयत्न देखील त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सातत्यानं केलेला आहे. मग बाबासाहेब पुरंदरांविषयी असणारे त्यांचा स्नेह, पुण्यातील युवकांविषयी असणारी त्यांची आपुलकी, या सगळ्या गोष्टीचा वेध घेत असताना आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं त्यांनी जे ठरवलं, तसं बघायला गेलं असं दोन एक सीट त्यांना मिळाल्या असत्या, परंतु बिनशर्त पाठिंबा देत असताना पुन्हा एकदा मोदीजींना या देशाचं पंतप्रधान व्हावं या भावनेतून त्यांनी खऱ्या अर्थाने ही साथ देण्याची संकल्पना जी उराशी बाळगली, त्या निमित्तानं आजच्या सभेचं आयोजन मनसेच्या या सर्व सैनिकांनी केलेलं आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या संपूर्ण वातावरणामध्ये रवी धंगेकर पूर्वी मनसेचे सैनिक होते, परंतु एका वाता वेगळ्या वातावरणामध्ये अपक्ष उभे राहिले आणि काँग्रेसच्या प्रवाहामध्ये ते गेले. परंतु आजची उपस्थिती एवढा पाऊस असताना देखील मनसेच्या सैनिकांनी लावलेली आहे. त्यामुळे मुरलीधरच्या विजयामध्ये मनसैनिकांचा या ठिकाणी मोठा वाटा असणार आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात घेतली पाहिजे की वेगवेगळ्या वावटळ या पुणे शहरामध्ये फिरत असतात. मग मी किती गरीब आहे, मी किती चांगला आहे हे सांगण्याचा प्रयत्न धंगेकर करत असतात, परंतु आता ही विधानसभेची निवडणूक नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेमध्ये मुरलीधरचे मुरलीचे सूर लोकसभेमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आपण आजच्या दिवसाच्या निमित्तानं दिला पाहिजे. राजसाहेब ज्यावेळी एवढ्या प्रेमाने पुणे शहरासाठी ही सभा देतात त्यावेळी तेवढ्या मोठ्या संख्येने मतदान करण्याचा संकल्प देखील आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने सगळ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. दादा नांदगावकर साहेब, मागच्या वेळी गिरीश बापट तीन लाख सव्वीस हजार मतांनी निवडून आले, परंतु या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर मुरलीधर मोहोळ रवी धंगेकरचं डिपॉझिट घालवल्याशिवाय राहणार नाही आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी सांगतो. कॉर्पोरेशनची निवडणूक लढवण्यासारखी निवडणूक लढवू नका, याला काही उद्दिष्ट आहेत. या ठिकाणी राजसाहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा, महायुतीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी एकत्रित आल्यानंतर काय वातावरण या पुणे शहरामध्ये झालेले हे सांगण्याची कुणाला आवश्यकता नाही.
एक गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्या महायुतीच्या या उमेदवाराची खूण कमळ आहे हे देखील आपण सांगायला नागरिकांना विसरू नका. पुणेकर नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु या सगळ्या वातावरणामध्ये दादा एका पॅम्पलेटमध्ये घड्याळाचं चिन्हच वापरले यांनी. धनगेकरनी काय केलं की लोकांमध्ये जमलिंग होण्याकरता घड्याळाचं चिन्ह वापरले, त्याचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. म्हणजे कुठल्या प्रवृत्तीने प्रचार चालू आहे याची जाणीव आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टीचा वेध घेत असताना राजसाहेबांनी आपल्या जीवनक्रमामध्ये मराठी तरुणाची अस्मिता जपण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं. जर कोण वेगळ्या पद्धतीने मराठी तरुणांना, मराठी व्यापाऱ्यांना वागणूक देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला वेळेवरती जाब विचारण्याचं काम देखील आदरणीय राजसाहेबांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलं आहे. या ठिकाणी आदरणीय राजसाहेब सभेकडे निघालेले आहेत, थोड्याच वेळात ते या ठिकाणी येतीलच. परंतु या ठिकाणी आजच्या दिवसाच्या निमित्तानं मनसेच्या सैनिकांना मी आवाहन करू इच्छितो की राजसाहेबांनी आपल्या जीवनक्रमामध्ये जो मराठी तरुणाचा जो वसा जपलेला आहे ते या मतदानाच्या रूपानं तेरा तारखेला होणं गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. उद्याचा दिवसच फक्त मध्ये आहे. या ठिकाणी आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार आदरणीय मुरली अण्णा मोहोळ आले, त्यांचं आपण टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करूया. प्रधान म्हणून पाहायचे तर त्या उद्दिष्टानं ह्या संपूर्ण निवडणुकीने आपण पाहिलं पाहिजे. आजच्या या सभेच्या निमित्तानं पाऊस झाल्यानंतर लोकांना शंका वाटत होती की ही सभा होती नाही होती, काही लोक वेगळ्या पद्धतीने मेसेज देखील करत होते. परंतु राज साहेबांचा कार्यकर्ता पावसाला डगमगणारा नाही याची जाणीव आज तुम्ही या ठिकाणी करून दिली, याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. या संपूर्ण वातावरणामध्ये मुरलीधर मोहोळांना तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि आशीर्वाद असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते आज राजसाहेबांच्या रूपानं त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या प्रसंगाच्या निमित्तानं बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.